पटकन पाठवायच्या जपून राम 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 राम.
ओला घाबरवता का परत? धर याला, धर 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 याला, धर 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 धर.
सिगारेट.
तर लावलंय आता.
आता इकडे बघा.
इकडं शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉगमध्ये सुरू करण्याचं कारण आहे की आपल्या पोपटी बनवण्याचं बेत आखलं आहे.
होती बाय.
तर इकडं आम्ही मारमिरी आणायला लावले. इकडे तेजस आहे.
बॅटरी मारला मी, बॅटरी मॅन आहे.
इकडे आम्ही कालोखात दिसत नाही मग
बॅटरी मॅन.
त्याच्याला बॅटरी.
हा, याला वगैरे.
इकडे विवेक पण आहे.
वळीची शांतता भंग करणारा आमचा हा एक माणूस ज्याचं नाव विवेक.
केस कापलं ते, केस कापलं ते. वली माझ्या तुझ्या नावामध्ये त्याच्याहून आहे
एवढ्या अंधारात आम्ही आलो की मारमिरी गावसाला आलो.
कुठली मारमिरी असते मला माहित नाही.
ती काय
जे काय मारमिरी पोपटीमध्ये टाकायला मारमिरी आणायला.
वडफड वडफड ना तू. आई कोणती गाडी येते?
ते तेजसचं असं म्हणणं आहे की मारमिरी पोपटी टाकले हो चव वाढते.
चव वाढते.
नाही तर मेन म्हणजे पोपटीचा विशेष तो एक मारमिरीच्या पोपटीच नाही.
चव वाढते म्हणून टाकतात ना ती.
आपल्याकडे काही पण पानं लागते. मेन मारमिरी खेळ आहे सगळा. जसं नारलाव कशी गेम आहे विनायक मालची
नारळावर गेम आहे सगळा बाई.
गेम सगळी मारमिरी होईल.
ए सागाची पाण्या म्हणजे ना बोकडू लावायला.
15 किलो चिकन आणि 50 अंडी घेऊन आलो आम्ही आणि मडके थोडे बारीक आहेत.
मग करू आम्ही ऍडजस्ट.
3 आप आम्ही मारणार आहे तर.
उरल ती पावशेर मला बी भरून द्या, मी उद्याशी.
आता तू पटकन पाठवायच्या जपून राम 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 राम.
राम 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 राम.
बायला
डोवाची खास
अरे
विवेक असं वळीमध्ये बोलला ते विवेक सारखं शांत मुलगा कोण नाही.
विवेक गावाचा खबरी.
इकडे दुकान इकडे भेटेल का आपल्याला कुठे?
किती पाहिजे अरे मडकी एवढी आपली
घे.
अरे चला मग आता बदला एवढा
मडकी एवढी नाही आपली, बारीक मडकी दोन तुम्ही
अरे ये रे मारतील मटकी किती तुम्ही घ्या
बारीक मरकी त्याच्याच
बघली नाही का? एवढी
तिथे नाही
3-3 किलो अंडी ना या बसल ना, ह्या किती टाकली
दोन मडकी मोठ्या मडका कुठे
नाही नाही तरी पण घ्या ना जोडीला परत कोणी विवेक
या बोकडू लावायला त्यांनी बोललाय. चल एवढाच बस, चल ना आता बस ना माझ्या एवढी
आणि केली केली की पहिला गुंडाची बांधायची
ते मग हो.
इल्लई
हे बस असं लय झाली ती आपली.
अरे धर ना तू एकच एकच
मोठा बोला ना आता काका रान घेतोय तर
आणि मग परत आली.
एकच गट्टी न्या, फक्त एकच गट्टी न्या.
चल आता बदली.
कट करा का दादाला माहित झालं तुझा करिअर होईल ना, आमचा करिअर खराब खराब.
नको लावू दोन भावांच्यात भांडण नको लावू तुम्हाला.
ओला घाबरवता का परत?
हा लागलं श्रावण कुठे घेऊन आलो घेत.
धर याला, धर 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 याला, धर धर. आता मारमिरी घेऊन झालेली आमची.
माझा असं एकच म्हणणं आहे, जेवढा मोठा आपण आरामात मोठं
आता भेटू डायरेक्ट जिथं पोपटी बनवायचे चालू आहे तिथं डायरेक्ट भेटू. चला.
हळू देतो मोठं.
विवेकने मोठा घाम घातलाय बाबा.
मारमिरी मुसने येऊन ती एवढीशी मरकी आहे.
पोचलोय.
वाटतंय.
मारमिरी कोण आणली?
युट्यूबर एवढं गेले तर आपण नाही इथं.
इथं चालले रेसिपी चालले.
ये नाही ना कामाकडे
तयारी चालू आहे ते पोपटी.
ए चौघ ऐकत नाही मला या तिकड. मी बोललो यार, नाही बोललो पोपट्या किती तेवढी चिकन तो
नाही. अरे
आपण नाही ना त्या दिवशी पण असंच आहे.
अंडा
नक्की खाची काय पाला का चिकन?
पाला काढून चिकन खायचे.
बघितलं ना तू?
पोपटी कशी बनवतात त्या तुम्ही बघून घ्या.
नाही ना
कधी तुम्ही बघितली नसेल तर मला माहिती तुम्ही बघितलीच नसेल.
बघता.
तुम्ही पण आणता वा.
हा, आम्ही बेकार आहे, आम्ही आणतो.
यार याची पाला पाहिजे होता.
हे पाला आणा तेवढा अजून आणून हो, ये का परत बोलशील मला द्या
मैं समझा, मैं समझा, वो चेयर वही है.
मस्त होता नंतर जाणले तर फ्रेश आहे.
बोलशील.
बरं, भारी बनवलं कुमार.
हा.
चांगलं त्याला कुठं बरं होतं बघ खाली.
खाली ना थांब एक मिनिट. तुला खाली जाणार आहे ना? ये थांब, ती पानं काढ.
टाकला मी निघाली त्या.
टाकलाय का?
हो, म्हणून एवढा जाड झाला का?
तर सगळ्यात पहिली स्टेप आहे का आधी आपल्याला खाली पानं टाकायची. अशी पानं का टाकायची याचं स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे साहेब मगाशी.
दोन जोड्या.
परत पाहिजे असेल
हा, शेत
शेत वाला पाहिजे, म्हणजे शिजला पाहिजे
तर
पाहिजे.
लवकर, नाही तर करपा जास्त.
आणि इकडे मार.
काय करतात काय नाही त्या. आता काय टाकायला घेतलंय?
आता थोडा आता याचा वाढ लवकर.
आता हे आपल्या तुरीच्या शेंगा वेले अभय आपल्याला शकते काय म्हणतात त्या वालाच्या शेंगा भेटल्या नाही.
हा.
आपण आता तुरीच्या शेंगांच्यात भापून घेऊ.
पुढे आण म्हणून त्याला पुढे
आणि एक एक थर असं टाकायचं ना मध्ये मध्ये मध्ये
बघ.
तर नाही बोलत त्याला, लेर बोलतात.
मध्ये.
अच्छा,
अरे तेच हा दिलीप, ठीक आहे. आम्ही आता मराठी गावाकडचे आहेत ना आम्ही.
इंग्लिश मध्ये
आता चिकनचा थर दिले तर तू एक्सप्लेन कर, आमच्या प्रेक्षकांना समजू दे जरा.
आता चिकनचा लेअर लेअर चिकनचा लेअर.
ए अंडा बुजून
थांब, आपलाय काय इथं मग?
हा चिकनचा थर लावणं चालू आहे.
टाक ना इथं फक्त, इथं टाक, मध्ये टाक फक्त, मी लावतो.
अंड्याच्या आकारात
थांब एक मिनिट, अंडी टाकू आता.
नाही मला ह्या वेळेस नाही नाही सगळं
दोन तीन.
अंडी
दिसते.
दिसते.
बघ.
लगेच ते याच्या नातेवाईकांचे
हे फुटला अंडा खाली.
इकडे काम
कुठला आहे?
बघ तू कुमारचा म्हणून तुला दोन खरं जास्त.
कोला काढायला बाजूला ठेव.
काका काय नाही बाई, कुठा बिटाचा काही विषय नाही.
बघू दे कसं टाकू.
तो पूजा करून आला डायरेक्ट मटन खाला, चिकन खाला.
नाही दत्त पूजा केली त्याने तो आता टेन्शन
दत्त पूजा.
उपवास सोडायचा त्याला हे.
हो एक काम करा.
विवेक आणि तेजा गेलाय पेंट आणायला.
शेंगा गेलेले आहेत, अंडी आणि चिकन फायदा आहे आम्ही
आता चिकनची झाली तर मग पुढची आला आपण बकऱ्याची करू.
बकऱ्याची घ्या.
बुराला गेली दे इकडे, केली लावू दे.
थर लावून झालेला आहे, आता पानं लावले जाते.
पान टाकतो.
आणि कुमार डमके, कुमार the creator तुम्ही
तो केलीचा झाड घ्या घे.
नाही.
थर लावलाय आता इकडं
आता इकडे बघा,
टाक ना, ए, इथे टाक.
घे इकडे.
आता एकदम फायनल स्टेज आलेले. तर इथे आम्ही काय काय केलं विकास, एकदा सविस्तर सांग काय काय केलं टाकलं.
त्या काड्या बिड्या टाका सगळ्या.
आपण सुरुवात
मारमिली पहिले
यार पाणी आहे.
कशापासून केली?
आपण मडक्याला आपण पहिले पानं आणली, नंतर
हा मडका आणला. हा.
पहिले दोन मडके आणली होती.
पानं कापली का पानं धुवून घेतली, बाजूनी पानं टाकून घेतली, पहिले मारमिरी टाकली, मग शेंगा टाकल्या, मग चिकन, मग अंडी,
हा, पानं टाकली, त्याच्यानंतर हा
ए मारमिरी टाक ना, किती फील झाली पाहिजे
मग असंच आपण थर देत देत गेलो.
तर नाही दिला काय रे?
लेर लेर लेर
लेअर लेअर
थर नाही बोलायचं, लेअर.
इथं इंग्लिश वरच आहे.
हा, इंग्लिश लेअर देत गेलं आणि मग त्याच्यानंतर असं करू बघा.
लेर. आणि मग आता बघू आता शेवट आता कसं काय होतं ते भरती करू आपण.
नाही का असं लावतो बारीक त्याला.
नाही पण विकास मी काय बोललो ते मारमिलीचा फील आला पाहिजे.
मारबे टाक ना का?
नाही तर बावड्याला जाऊ दे, तो बावड्याला लय झाला, तो काही येत नाही, त्याला मग काही करू शकत नाही.
थांब ना, हे बाजून जाऊ दे, इथं शेक लागणार आहे जास्त.
नाही फील आली पाहिजे.
या साईडला टाक.
तर जी येतील त्यांना घेऊनच आम्ही जाणार तसं झाल्यावर
तो झाले तुम्ही.
झालंय आता शेवटची पॅकिंग वगैरे झाले.
नाही मग त्याला काय अर्थ आहे का?
झाल्या म्हणजे
झाल्यावर झाल्यावर
तुझ्याशी चुकीची गोष्ट आहे.
तर दडप
त्याचा मटाबे.
घे रे होती पाण्या घे, ती घे, होती घे, होती तुम्हाला करायची.
अरे त्याच्यामध्ये धुरले आज.
गोल आहे, बसला पाहिजे.
दूर गेल्यावर मग फ्लेवर चेंज होतो.
तेजस साई इथं, तेजस साई खड्डा खणायला घेतले. तेजस का खड्डा खणायला घेतलाय?
आपण तो मडका आहे ना उलटा करणार आहेत आणि फाटे लावून त्याला आग लावणार आहेत, त्याकडे ते शिजेल. बुजेल, सॉरी.
मग खण तो खड्डा, मी तोपर्यंत इकडे विचारतो कोणाला तरी.
ओके, धन्यवाद.
अजून आपलं अनुभवी, अनुभवी काय बोलतात त्याला, शेफ दिलीप दिनकरजी, तुम्ही खड्डा कशाला खणायला घेतलाय?
अरे ते धूर जातो ना त्याच्या आतमध्ये, दूर गेला फ्लेवर चेंज होतो.
तो बोलतो खड्डा
दुरंतो दुरंतो थोडक्यात सांग ना, दुरंतो.
अरे मग तेच ना, मग बरं सांगितलं ना येड्या.
बरोबर सांगितलं त्याने.
माप घातलाय विवेकनी, वितचा माप घातलाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
घे, घे लवकर लवकर.
विवेक इथं माप घेऊन आलाय.
दिलभर व्यवस्थित ठेवा ज्याला ना एवढं मेहनत विकास.
ठेव रे, या बाजूला घ्या, थांबा. काय रे?
थांब थांब थांब, हात लाव, हात लाव.
सारखं बसव त्याला.
इथं पण हात लाव.
सारखं बसवा, सारखं बसवा.
आणि देव आपलं बसलेले आहेत आता.
आता एकटाच त्यांना म्हणायचं आणि तुम्ही हालाचं नाही.
लावा रे, माती टाका.
जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत.
दिल्या तुझ्या पाय खाली.
त्या चमकवा डायरेक्ट त्या तिथपर्यंत.
लावा आग लावा.
नाही.
पण आम्हाला खूप काही दाखवलंय, अजून बघायचे.
जेवढी मडक्याला आग लावलेली आहे, जेवढी मडक्याला जेवढी आग चांगली लागेल, जेवढा शेक लागेल, तेवढे पोपटीची टेस्ट चांगली लागेल.
दिल्या.
12 वाजता.
इथं आपल्या हर्षल भावाचं आगमन झालेलं आहे.
रविवार लागल्या.
त्याला 7-8 कॉल करून सुद्धा तो आता आलाय.
फोटोली गावाला खूप नाराज केले त्यांनी. 6 मॅच मध्ये त्यांनी
मला नाचाच होता मॅच.
एकच षटकार मारला.
आपण लवकर शनिवार होता, त्याच्यामुळे आता रविवार लागला त्याला.
दोनच षटकार मारले, व्हिडिओ एडिट झाले आमची. रविवार लागला, मला कसं टेन्शन नाही आणि
रविवार ड्रायव्हर लागतो पण तो नाही तो.
इथं आग पेटत नव्हतं म्हणून मोठा डोम करायला घेतलाय. डोम बाबा छोटी होली लाव, वन किला, वन किला, वन किला, लाव, लाव, लाव.
युद्धाला सुरुवात होणार आहे.
जंगली रम्मी बियावणं महाराज.
दुसरा युद्ध शांतीनगर कडून.
नाही, दुसरा महाभारत आहे यो.
शांतीनगर कडून.
महाभारत.
शांतीनगर.
शांतीनगर.
ते 5 मिनिट राहिलेत आता. इकडे जोरदार तयारी करा.
ते आता इथं फायनल तयार झाले. पेपर टाकायला लागलं, पेपर.
अरे तो टाक ना बाबा.
पेपर टाकायला घेतला.
साहेबांना राग येईल परत आज जोडले.
तो कुंदन बसला पण.
ज्याला उतारायला अंडी खाली तरी उतारायला घेतात.
अरे आमची अशा प्रकारे पोपटी तयार आहे आपली. इकडे बसल्यात, खाण्यासाठी तयार आहेत. राक्षसा.
माझी नाही ती अमोलाची.
आपली पोपटी बनवून तयार झालेली आहे.
डबल पाय, डबल घे, डबल घे.
डबल गॅस कुकू कुकू.
ए, उठ रे ना, फुटल बिटल नाही मग तो पोपटी रे फुटेल.
ए असं नको ओय.
असा घे.
असा घे, साईडला घे, साईडला घे.
अजून घे, तुकडा कर तो, दोन तुकडा कर तो.
दोन साईडला, दोन असं घे, असं असं घे. हा, अशी कर.
पोपटी.
हा, तू काढ मग, काढ.
थांब थांब, एक मिनिट. पाला घे बाजूला करा.
पाला घे बाजूला.
थांब रे, हात लावला तर मारिला का मग?
नाही, कोणी काय नका करू.
थांब थांब थांब,
बाजूला कर कुंदनी हो. हे बाजूला घे.
एकाने बाजूला.
ठेव.
अरे, नाही, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये येता, तुम्ही खाता. आम्ही खायाबद्दल काय बोलत नाही, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये येताय.
घे. मला क्रॉस कर, कर मागे अजून.
नाही दिल्या तर काढून द्या.
थांब हो, त्यातली काढ.
थांब थांब मार.
बोलो, एक मिनिट थांब फक्त.
मीठ कमी झालं ना.
थांब थांब.
टेस्ट करून.
थांब बाहेर टाक, बाहेर टाक, बाहेर टाक, बाहेर टाक.
मागून एका ठिकाणी जाणार.
बॅटरी मारा, बॅटरी मारा.
जामा तू ब्लॉग नंतर कर, बॅटरी मार.
बॅटरी मारा.
घे ना. सांगायचं सांगायचं. चप्पल बाजूला काढ. ए, काढ, पाला घे.
गरम गरम पोपटी तयार आहे.
पाला घे. दे रे. आपट चांगला आता या कर.
त्या मडका.
हा, नाही मडका नको आपलं.
मडका नको रे, पुढच्या वेळेस आपल्याला लागेल.
टाक चांगला.
आता नाही राहिला वाटतं.
कुंदन पण.
100% आहे.
झाला काय निघला?
100%.
चल, ठेव.
जा रे.
हे घाण काढा, काढी जाईल कसे.
या तुम्ही पण सर्वांनी खायला.
घाण काढा आणि बसा मस्त आहे आमच्या लेझर.
बसा खायला.
पसरा म्हणते अख्खा.
सचिन दा तू माग.
आता एवढी जण बसतील कुठे?
अमोल.
हा लुसलुसीत चिकन एकदम परफेक्ट शिजलेला आहे.
करपलाय
का सुरेश, तुला काय वाटतं?
तेजस.
2 मिनिटं बरोबर.
एक नंबर चव लागली. नाही, बरोबर नाही.
करपलेलं आहे ना तो काय.
नको खाऊ मग.
खाऊ नका रे तुम्ही.
काय?
कसे हो?
एक नंबर, एक नंबर. 3 नंबर कोणता येईल मग? सगळ्यांचा एक नंबर आलाय.
तुझा.
सध्या माझा मास संपला, नुसतं हार बघतो मस्त ठिसूळ ठिसूळ लागतो.
लवकर ये मग इकडं संपल.
नाही, कमीच खायचं मला.
आम्ही खातोय अजून दाखवला तर तुम्हाला पण बनवायला लागेल ना, तुम्ही पण बनवायला लागेल.
पहिले पीस निवडून काय.
जोपर्यंत आम्ही खातोय तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तुला हे बघ काय आता.
तुझा मोठा आहे.
चिकन आणि अंडी संपल्यात, आता शांगांच्या उभी लागल्यात.
मला
कशी बी लागल्यात.
तुझा पण चॅनलचं नाव सांग, दोन चार वाढते सबस्क्रायबर माझं.
कुमार, तुझ्या चॅनलचं नाव काय?
Kumar the creator.
Creator का?
बाई.
मी सबस्क्राईबच केला नाही.
234, 234 सबस्क्रायबर्स आहेत.
234, उद्या 35 होतील 200.
आता 35 झालं, 200.
मग 236 होतील.
नको ना, ती रिझर्व आहेत ती.
ठेवल्यात ती.
कशी शांगांची उभी लागली.
हे बाकाला फोन कर.
अंडी ना तू ठेवल्यात.
सगळ्या पार्ट्या करून झालेल्या आहेत. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आमच्या शांगा, चिकन आणि
सगळं खाऊन झालंय बऱ्यापैकी.
सगळं आम्ही बस्त केलेला आहे. 2 नंबर माझा आलेला आहे आणि 1 नंबर कुंदनचा आहे. याचा सबस्क्राईब करा.
माझा 2 नंबर आहे. इकडे आता धवाधवी चालू आहे.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, good night, tata.